कुरकुरीत मसाला भेंडी फ्राय रेसिपी तशी इंटरेस्टिंग आहे आणि सोपी देखील आहे. कुरकुरीत मसाला भेंडी फ्राय बनवायला जास्त वेळ देखील लागत नाही आणि झटपट देखील होते. गरमागरम वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी ही कुरकुरीत मसाला भेंडी खायला मला खूप आवडते. मला माहीत आहे कित्येक जणांना भेंडीची भाजी देखील आवडत नाही, पण पर्सनली माझं सांगायचं झालं तर भरली भेंडी आणि अशा पद्धतीने बनवलेली कुरकुरीत मसाला भेंडी खायला मला खूप आवडते. कुरकुरीत मसाला भेंडी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडीना अशा पद्धतीने मोडून बघायची आहे, म्हणजे आपल्याला कळतं की भेंडी कोवळी आहे की जून आहे. भेंडीची भाजी करण्याआधी नेहमी भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कोरडी करून घ्यायची आहे. भेंडीमध्ये पाणी राहिलं की भेंडीचा चिकटपणा जास्त वाढतो. आता कुरकुरीत भेंडी बनवण्यासाठी या भेंडीचा शेंड्याकडचा आणि देठाकडचा भाग मी चिरून घेतलेला आहे. आपल्याला ही भेंडी उभी चिरून घ्यायची आहे. प्रत्येक भेंडीचे चार ते पाच भाग मी करून घेतलेले आहे. भेंडी आकाराने जास्त जाड असेल तर भेंडीचे उभे पाच काप तयार होतात. भेंडी जर आकाराने मोठी आहे तर भेंडीचे दोन भाग करायचे आहेत आणि त्यानंतर अशा पद्धतीने उभे काप करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी या सर्व भेंडी चिरून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या भेंडीमध्ये ना अजिबात चिकटपणा नाही. भेंडीची भाजी करण्याआधी भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली ना की त्यामधला चिकटपणा राहत नाही. हे एक सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. यामुळे भेंडीची भाजी चिकट होत नाही. भेंडी चिरताना यामधल्या बिया देखील मी काढून घेतलेल्या आहे, म्हणजे भेंडी तेलात सोडल्यानंतर या बिया तेलामध्ये तडतडणार नाही आणि तेल देखील खराब होणार नाही. शक्य होईल तेवढ्या या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. इथे मी अशा पद्धतीने सर्व भेंडी कापून घेतलेली आहे. मी हे कुरकुरीत मसाला भेंडी फ्राय बनवत आहे. यासाठी आपल्याला काही बेसिक मसाले घालायचे आहेत. पाव चमचा यामध्ये मी हळद घातली आहे, अगदी चिमूटभर हिंग घातला आहे. यानंतर एक चमचा भरून मी लाल तिखट घेतलेला आहे. एक छोटा चमचा आपल्याला धने पावडर घालायची आहे. एक छोटा चमचा गरम मसाला पावडर घालणार आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घातलं आहे आणि भेंडीला छान चटपटीतपणा येण्यासाठी यामध्ये एक चमचा भरून लिंबाचा रस घालत आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही ती देखील घालू शकता. फक्त मसाले घालून ना आपल्याला ही भेंडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सर्व मसाले ना भेंडीच्या आतल्या बाजूला व्यवस्थित लागले पाहिजे. इथे ना बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही. सुके मसाले ना भेंडीला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे आहेत. आता हे कुरकुरीत मसाला भेंडी फ्राय बनवणार आहोत. यासाठी इथे मी दीड चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपल्या या भेंडीला ना छान कुरकुरीतपणा येणार आहे.
तांदळाच्या पिठाच्या दुप्पट आपल्याला चण्याचं पीठ घ्यायचं आहे. दीड चमचा तांदळाचं पीठ घेतलं होतं आणि तीन चमचे इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठं जे घेतलेली आहेत ती भेंडीला व्यवस्थित सर्व बाजूने एकसारखी लागली पाहिजे, म्हणून हातानेच ही भेंडी मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. भेंडीमध्ये सुरुवातीलाच आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे हे पीठ आहे ते भेंडीला छान कोट झाली आहे, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित चिकटली आहे. आता हे सर्व तयारी चालू असतानाच ना एका बाजूला मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवून तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला भेंडी सोडायची आहे. भेंडी घातल्यानंतर अगदी तीस सेकंद तरी आपल्याला या भेंडीला अजिबात चमचा किंवा झारा लावायचा नाही. भेंडी एका बाजूने छान तळू द्यायची आहे. तीस सेकंदानंतर झाराच्या साहाय्याने ही भेंडी अलटपलट करून सर्व बाजूने भेंडी छान तळून घेतलेली आहे. भेंडीना छान कुरकुरीत झालेली आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवून आपल्याला अजिबात ही भेंडी तळायची नाही. तळलेली भेंडी आपल्याला एखाद्या जाळीमध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये जे काही जास्तीचं तेल असेल ते निघून जाईल. आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व भेंडी तळून घ्यायची आहे. भेंडी छान कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला सर्व भेंडी एकदाच तळून घ्यायची नाही, छोट्या छोट्या बॅचमध्ये आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम थोडी कमी ठेवायची आहे आणि थोडी थोडी करून आपल्याला भेंडी तळून घ्यायची आहे. तेलाचं टेम्परेचर कमी झाल्यानंतर पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पुन्हा भेंडी सोडायची आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही बनवलेली भेंडी देखील छान कुरकुरीत होईल. असं पाहायला गेलं तर ही रेसिपी खूप सोपी आहे, पण बऱ्याच वेळेला काही जणांची भेंडी पाहिजे तितकी कुरकुरीत होत नाही. तर या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, जर तुम्ही त्या फॉलो केल्या तर तुमची भेंडी देखील इतकीच कुरकुरीत होईल. तुम्ही बघू शकता ही भेंडी किती कुरकुरीत झालेली आहे. बोटाने देखील ही भेंडी छान अशी चुरली जात आहे, इतकी ही भेंडी कुरकुरीत आहे. गरमागरम वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी मस्त अशी ही चटपटीत मसाला भेंडी फ्राय खायला खूप छान लागते. मोठी माणसं ही नेहमीच म्हणतात सर्व भाज्या पोटात गेल्याच पाहिजेत, मग त्या कडधान्य असो, पालेभाज्या असो किंवा फळभाज्या असो. पण शेवटी काय हो, प्रश्न हा चवीचाच असतो. त्याच त्याच पद्धतीच्या भाज्या बनवून खायला कंटाळा आला असेल तर कधीतरी अशा पद्धतीने देखील एखादी वेगळी भाजी बनवून बघा, नक्कीच तुम्हाला देखील आवडेल. तुम्हाला माझी आजची ही कुरकुरीत मसाला भेंडीची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि हो, ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.